MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं संघटनेचे अध्यक्ष दौलतनाना शितोळे यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व्हावेत म्हणून केलेलं नवस जेजुरी येथील खंडोबा चरणी एक टन भंडारा उधळून नवस फेडला.
आज जेजुरी गडावरती नवसपूर्तीच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्यातील सर्व रामोशी बेडर बेरड समाज बहुजन समाजाने एक नवस केलता की महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं सरकार यावं, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ देवेंद्रजी व्हावे. आणि आज आमचं ती पूर्ण ते नवस पूर्ण झाला, देवेंद्रजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि त्या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलं. त्यामुळं महाराष्ट्र राज्यातील जय मल्हार क्रांती संघटना व महाराष्ट्र राज्यातील सर्व बहुजन समाजाने या ठिकाणी आज एक टन भंडाऱ्याची उधळण करून त्या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम घेऊन रुद्राभिषेक करून आदरणीय देवेंद्रजींना उदंड आयुष्य लाभावे, त्यांच्या पाठीमागं जेवढी पण इडापिडा महाराष्ट्रामध्ये आहे ते सर्व इडापिडा टळावे आणि आदरणीय देवेंद्रजी पाच वर्ष मुख्यमंत्री म्हणून त्या गादीवरती बसून महाराष्ट्र राज्यातील सर्व अठरा पगड जातींना न्याय मिळवून देणारा नेता आहे आणि न्याय मिळवून द्यावा असे खंडेरायाच्या चरणी प्रार्थना केली. आणि त्या ठिकाणी आज मोठ्या संख्येने कमीत तीन चार हजार रामोशी बेडर बेरड समाज बहुजन समाज या ठिकाणी गडावरती आलता आणि एक मोठा संकल्प आणि मोठा निर्णय आज समाजाने केलेला आहे की आपला देव देवाभाऊ मुख्यमंत्री या ठिकाणी झालेला आहे आणि त्यामुळं आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी एक टन भंडाऱ्याची उधळण करून आज रामोशी बेडर बेरड समाजाने आपला जे आनंद आहे ते साजरा केलेला आहे. धन्यवाद. जय मल्हार.